कोपरगाव विधानसभा मतदारसंघात 272 केंद्रांवर मतदान पथके रवाना. भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार कोपरगाव विधानसभा मतदारसंघात बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. 272 केंद्रांवर होणाऱ्या या मतदान प्रक्रियेसाठी मतदान पथके पोलीस बंदोबस्तात रवाना झाली. मतदान केंद्रावर नियुक्त मतदान पथकांशी निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंके यांनी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत, गटविकास अधिकारी संतोष राऊत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे, कोपरगावचे मुख्याधिकारी सुहास जगताप, कोपरगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव शहरचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, आशिष शेळके आदी उपस्थित होते. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता येत्या 20 नोव्हेंबर रोजी आपल्या मताचा पवित्र हक्क बजावून लोकशाहीच्या सक्षमीकरणात योगदान द्यावे, असे आवाहनही सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी केले.
219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघांतर्गत सर्व जागरूक मतदारांना मी हेच प्रशासनाच्या वतीनं आवाहन करणार आहे की 100% मतदान कोपरगावच्या सुजाण नागरिकांनी केलं पाहिजे. कोपरगाव तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व मतदारांना मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुसाही आणि सुलभ कशी होईल या अनुषंगाने प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. आज कोपरगावमधील 272 मतदान केंद्रासाठीचे सर्व मतदान पथकं सुस्थितीत रवाना झाले. जवळपास 1875 कर्मचारी, 21 बसेस आणि 37 मिनी बसेस या व्यतिरिक्त काही 7 क्रुझर गाड्या यामधून रवाना झालेल्या आहेत आणि सुखरूप मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. त्यांनी मतदान केंद्र स्थापित केलेले आहेत. याचबरोबर आपल्या प्रत्येक पथकासोबत पोलीस कर्मचारी देखील दिलेले आहेत आणि उद्यासाठी आपल्या सर्व 26च्या 26 सेक्टर ऑफिसर जे आहेत ते क्षेत्रामध्ये राहणार आहेत. 24 सेक्टर ऑफिसर आणि 2 रिझर्व्ह सेक्टर ऑफिसर हे देखील त्या ठिकाणी तिथं उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत देखील आपण रिझर्व्ह कर्मचाऱ्यांचा स्टाफ दिलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडं क्विक रिस्पॉन्स टीम आपण निर्माण केलेल्या आहेत. 6 मंडळामध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक क्विक रिस्पॉन्स टीम, कुठे काही अडचण आली, मतदान प्रक्रियेमध्ये थोडा अडथळा कुठे यायचे चिन्ह दिसले तर त्या ठिकाणी क्विक रिस्पॉन्स टीम तात्काळ जाऊन त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी मदत करणार आहेत. सर्व मतदारांना मतदान चिठ्ठ्या BLOच्या मार्फत आपण वाटप केलेल्या आहेत. त्या मतदान चिठ्ठ्यामध्ये मतदान केंद्राचं नाव, मतदाराचा अनुक्रमांक आणि मतदान केंद्राचा क्रमांक या सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त मतदान केंद्रावर देखील मतदारांच्या मदतीसाठी आपल्याकडनं BLO त्या ठिकाणी मदतीसाठी अल्फाबेटिकल मतदार यादी घेऊन बसलेले असणार आहेत, त्यांची देखील मदत होईल. सर्व मतदान केंद्रावर रॅम्पची व्यवस्था, त्याचबरोबर ज्या ठिकाणी दिव्यांग मतदार आहेत अशा ठिकाणी आपण व्हीलचेअरची देखील सुविधा केलेली आहे. सर्व ठिकाणी मतदारांना पिण्याची पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी माझं हेच आवाहन राहील सर्व मतदारांना की प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि यासाठी पोलीस प्रशासनाची देखील या ठिकाणी आपल्याला भरपूर मदत झालेली आहे. सर्व ठिकाणी पोलीसची देखील उद्या पेट्रोलिंग राहणार आहे. कुठेही कोणत्याही ठिकाणी कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही याची प्रशासनाच्या वतीनं आम्ही पूर्णतः दक्षता घेतलेली आहे. या कामी कोपरगाव तालुक्यातील सर्व मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, यांनी देखील मतदारांना जागरूक करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून मदतच केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि यापुढे आपलं सहकार्य असंच चालू राहील अशी अपेक्षा आहे. आणि मतदानाचा टक्का यावेळेस आपला उच्चांकी असेल. कधी नव्हता एवढा मतदार आपल्या ठिकाणी मतदान करून तालुक्यातील विक्रम मोडणार आहे अशी मला खात्री आहे.